रामकृष्ण हरी. मित्रांनो, मागचा अध्याय थोडा डीप झाला होता, पण माझ्यासारख्या नवख्याला तुम्ही जे काही प्रेम देतायत त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मग काय चाललंय आयुष्यामध्ये? विद्यार्थी असाल तर करिअरचं टेन्शन, नोकरदार असाल तर ऑफिसचं टेन्शन, गृहिणी असाल तर घरच्या जबाबदाऱ्या आणि शेतकरी असाल तर निसर्गाचं टेन्शन. काय आयुष्यात नुसतं टेन्शनच आहे ना? कधी कधी विचार येतो, नुसतंच धावत राहू की सगळं सोडून शांत बसू? प्रश्नाची उत्तरं सापडत नाहीत. आता काय करायचं? या लाईफचं मॅनेजमेंट कसं करायचं? सोपं आहे मित्रांनो. यासाठीच तर आपल्या ज्ञानाबाईने हा अट्टहास केलाय आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी. आणि माऊली ते तर कल्पांतापर्यंत आपल्यासोबत इथेच आहेत आपल्याला मार्ग दाखवायला. आजच्या पाचव्या मुक्कामामध्ये माऊलींनी एक मूलमंत्र दिलाय. थोडक्यात सांगायचं तर नामदेवांच्या भाषेमध्ये संसारी असावे असूनही नसावे. म्हणजे काय? नेमकं काय म्हणतायत माऊली, समजून घेऊया आजच्या भागामध्ये कर्मसन्यास योग. पण त्याआधी तुमचं प्रेम व्यक्त करा कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे ही माऊलींची शिकवण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मग एकदम सोप्या भाषेत आणि आजच्या उदाहरणांसोबत समजावून घेऊया कर्मसन्यास योग. भाग 1. अर्जुनाच्या गोंधळातच आपला प्रश्न पण दडलाय. अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुन श्रीकृष्णांना विचारतो, देवा, कधी म्हणता सगळी कर्म सोडून दे, कधी म्हणताय फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा. नक्की काय करू? माझ्यासाठी सर्वोत्तम काय आहे? मित्रांनो बघा, माऊलींनी अर्जुनाच्या मनस्थितीचं काय सुंदर वर्णन केलं आहे. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतकरणे विचारू ये. मागा सकळ कर्माचा संन्यासू, तुम्हीच निरुपला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू, पोखी तसा पुढती. म्हणजे अर्जुन म्हणतोय, देवा आधी एक सांगितलं, आता काहीतरी वेगळंच सांगताय. नेमकं करायचं काय? मी काय समजायचं? आपल्यालाही अनेकदा असं वाटतं ना, नोकरी सोडून शांत जगावं की प्रमोशनसाठी धडपडत राहावं, व्यवसाय वाढवण्यासाठी रात्रीचा दिवस करावा की कुटुंबाला वेळ द्यावा. हा आजच्या अर्जुनाचा म्हणजेच आपल्या मनातला गोंधळ आहे. खरं की नाही? जर तुम्हाला खरं वाटत असेल तर कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की व्यक्त करा. भाग 2, कर्मयोग. कर्मयोग म्हणजे पळपुटेपणा नाही, तर smart work plus heart work. Shrikrishna सांगतात की दोन्ही मार्ग माझ्यापासूनच तयार झाले आहेत. कर्मयोग म्हणजे काय? फळाची अपेक्षा न करता कर्म करणे.
आणि संन्यास वा ज्ञानमार्ग म्हणजे काय? कर्माचा त्याग करणे. म्हणजे जर कर्मच राहिलं नाही तर कुठलं बंधनच तयार होणार नाही. आता ऐकायला हे दोन्ही जरी चांगलं वाटत असेल तरी नुसता कर्माचा त्याग करणं विशेषतः मन तयार नसताना खूप अवघड आहे. त्यापेक्षा कर्म करत राहणं, पण त्या कर्माच्या फळाची जास्त चिंता न करणं हा मार्ग सोपा आणि प्रभावी आहे. माऊली म्हणतात, तैसा सारा सार पाहिजे तरी सोपा हाची देखीजे, येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे. याचा अर्थ माऊली म्हणतात की नीट विचार केला तर हाच कर्मयोगाचा मार्ग अधिक सोपा दिसतो आणि याने संन्यासाचं फळ सहजच मिळतं, जास्त त्रास न होता. आजच्या संदर्भाने पाहायचं म्हटलं तर परीक्षेचा अभ्यास पूर्ण करायचा, मग निकालाची चिंता करण्याची गरजच काय? ऑफिसमध्ये वा शेतीमध्ये आवश्यक काम मनापासून पूर्ण करायचं, पण प्रमोशन मिळालंच पाहिजे वा इतकंच उत्पन्न झालं पाहिजे या हट्टाला पेटून मानसिक त्रास का करून घ्यायचा? थोडक्यात काय, आपलं काम 100% चोख करायचं आणि फळाची चिंता देवाने वागवायची. म्हणजेच घालून या भार राहिलो निश्चिंत, म्हणजे हाच कर्मयोग. भाग 3, खरा संन्यासी कोण? जो टेन्शन फ्री काम करतो तो संन्यासी. मित्रांनो, खरा संन्यासी तो नाही जो फक्त जंगलात जातो, तर तो या जगात संसारात राहूनही कशातही अडकत नाही. तो राग, द्वेष, आसक्ती यापासून दूर असतो. तो सगळी कामं करतो, पण मी केली असा अहंकार बाळगत नाही किंवा मला काय मिळेल याची अतिचिंताही करत नाही. या ठिकाणी माऊलींनी कमळाच्या पानाचं काही सुंदर उदाहरण दिलंय बघा. जो कर्मे करी सकळे, परी कर्मबंधा नाकळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. म्हणजेच ज्याप्रमाणे पाण्यात व चिखलात उभे असलेले कमळाचे पान त्यात लिप्त होत नाही, त्याला पाणी किंवा चिखल स्पर्शही करत नाही, त्याप्रमाणे मी केलं हे मनात न बाळगता जो मनुष्य कर्म करतो तो कर्मबंधनात अडकत नाही. आजच्या आपल्या दृष्टीने पाहिलं तर सोशल मीडियावर हजारो गोष्टी सुरू असतात, ऑफिसमध्ये राजकारण असतं, घरात ताणतणाव असतात, पण या सगळ्यातून स्वतःला अलिप्त ठेवून आपलं काम शांतपणे करत राहणं, जणू कमळाचं पान पाण्याला स्पर्श करूनही कोरडं राहतं, तसं हे जमलं की आपणच खरे संन्यासी. यासाठी हिमालयात जायची गरज नाही, फक्त आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. भाग 4, मी करतो हा एक भ्रम आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की मी हे साध्य केलं, माझ्यामुळेच हे झालं, पण माऊली सांगतात की खरं तर आपला अहंकार किंवा जीव हा कर्ता नसतो. आपलं शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय हे निसर्गाच्या नियमानुसारच काम करत राहतात. खरं तर ईश्वर हाच सर्व सृष्टीचा मूळ कर्ता आणि करविता असतो. हे समजवण्यासाठी माऊली म्हणतात, जगाच्या जीवी आहे परी कवनाचा काही नोहे, जगीची हे होय जाये तो शुद्धीही नेने. याचा अर्थ तो परमात्मा सगळ्यांच्या आत आहे, पण तो कशातही अडकलेला नाही. हे जग निर्माण होतं, बदलतं, नष्ट होतं, पण तो या सगळ्यापासून अलिप्त असतो. त्याला याची खबरही नसते. आपल्या आजच्या जीवनामध्ये एखादं मोठं यश मिळाल्यानंतर आपल्यासोबत काम करणाऱ्या टीमला श्रेय देणं, परिस्थितीचा वाटा मान्य करणं किंवा अपयश आल्यास फक्त स्वतःला दोष न देता यातून काय शिकायला मिळालं याचा शांतपणे विचार करणं, याने अहंकार वाढत नाही, निराशाही लवकर दूर होते. हे समजणं म्हणजे मी करता या भावनेतून बाहेर पडणं. मग बघा आयुष्य किती हलकं वाटतं. भाग 5, समदृष्टी. सगळ्यांना सारखं मानणं. ज्ञानी माणूस सगळ्यामध्ये एकाच परमात्म्याला पाहतो. त्याच्यासाठी कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही. तो गरीब श्रीमंत, विद्वान अडाणी असा भेद करत नाही. माऊली म्हणतात, मग हा मशकू हा गजू, की हा श्वपचू हा द्विजू, पैल इतरू हा आत्मजू, हे उरेल के. म्हणजेच मग हा डास आहे की हत्ती, हा चांडाळ आहे की ब्राह्मण, तो परका आहे की आपला मुलगा, असा भेद ज्ञानी माणसाच्या मनात उरतच नाही. आजही आपण पाहतो, ऑफिसमध्ये एखादा मॅनेजर असो किंवा सफाई कर्मचारी, एखादा आपला मित्र खूप यशस्वी असो की एखादा सामान्य, सगळ्यांशी समान आदराने किंवा प्रेमाने वागणे, लोकांच्या पदावरून, पैशावरून किंवा दिसण्यावरून त्याची किंमत न ठरवणे, ही समदृष्टी आजच्या काळात खूप महत्त्वाची आहे, ज्यामुळे समाजात सलोखा टिकून राहतो. एकदा असं वागून तर बघा मित्रांनो, छान वाटेल. भाग 6वा, मनावर कंट्रोल ठेवलं म्हणजे आपल्या लाईफवर कंट्रोल. सुख दुःख, यशापयश हे बाह्य गोष्टीवर अवलंबून न ठेवता आपल्या आतून शांती अनुभवण्यासाठी मन आणि इंद्रियावर ताबा मिळवणं गरजेचं आहे. भगवद्गीतेतील मूळ श्लोक सांगतो की बाहेरच्या विषयांना बाहेरच ठेवून, दृष्टी भ्रूमध्यावर स्थिर करून, श्वास नियमित करून, मनबुद्धी इंद्रियावर संयम ठेवणाराच मोक्षाला प्राप्त होतो. माऊली या अनुभवाचं खूप छान वर्णन करतात. तैसे मन एथ मुद्दल जाय, मग अहंभावादिक के आहे, मनोनी शरीरेची ब्रह्म होये अनुभवितो. याचा अर्थ जेव्हा मन खऱ्या अर्थाने शांत होतो तेव्हा अहंकार वगैरे कुठे उरतो आणि मग असा अनुभवी पुरुष याच शरीरात ब्रह्मानंद अनुभवतो. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सतत येणारे मोबाईल नोटिफिकेशन, सोशल मीडियाचे नोटिफिकेशन यामुळे आपलं मन सतत विचलित असतं. 5व्या अध्यायातील शिकवण आपल्याला डिजिटल डिटॉक्स किंवा माइंडफुलनेस यासारख्या गोष्टीकडे नेते. गरजेपुरता टेक्नॉलॉजीचा वापर आणि बाकी वेळ आपल्या मनाला शांत ठेवण्याचा प्रयत्न करणे यामुळे आपण जास्त आनंदी आणि समाधानी राहू शकतो. रोज जर फक्त 10 मिनिटं शांत बसून आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित केलं तर बघा, काहीतरी फरक नक्कीच जाणवेल. थोडक्यात ज्ञानेश्वरीचा 5वा अध्याय आपल्याला काय शिकवतो? पळून जाऊ नका, धैर्याने सामना करा. जीवनातल्या जबाबदाऱ्यापासून पळ काढण्यापेक्षा त्या पूर्ण क्षमतेने पार पाडा, पण फळाची चिंता करू नका. कामात आनंद शोधा. कामाला ओझं न मानता ते ईश्वरी सेवा किंवा एक शिकण्याची संधी समजून करा. मीपणा सोडा. यश मिळाल्यावर हुरळून जाऊ नका किंवा अपयश आल्यावर खचूनही जाऊ नका. प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिका. सगळ्यांशी प्रेमाने वागा. माणसातला देव ओळखा. फरक करणं सोडून द्या. मनाला शांत ठेवा. बाहेरच्या गोंधळातही आतून स्थिर राहा. तुमची शांती फक्त तुमच्याच हातात आहे. हा अध्याय म्हणजे हजारो वर्षापूर्वी सांगितलेली लाईफ मॅनेजमेंटची सूत्रे आहेत, जी आजही आपल्या आयुष्याला योग्य दिशा देऊ शकतात. त्यामुळे ज्ञानेश्वरी फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, तर ते एक सक्सेसफुल आयुष्य जगण्याचं गाईड आहे. चला तर मग यातला एक तरी विचार आजपासून आपल्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करूया आणि म्हणूया रामकृष्ण हरी. पुन्हा भेटू पुढच्या अध्यायामध्ये.